मित्रांनो, आपण पाहताय ही पाठीमाग आपल्याला जोडी दिसते, राजा आणि सम्राट. ज्या जोडीनं कमी कालावधीत महाराष्ट्रभर नाव केलं, आज त्यांची मुलाखत घेऊया. कारण कमी काळात जर कुठली बैलगाडी जर जोडी पळत असेल अंतर टाकून, तर ती ही जोड आहे. आज त्यांचा सगळा इतिहास जाणून घेऊया. राजा आणि सम्राट, ज्या जोडीनं आत्ता आपल्या घाटावर आधिराज्य गाजवलं आणि लोकांच्या मनात घर केलं, त्यांचे मालक आहेत आणि ड्रायव्हर पण आहेत. मालक आणि ड्रायव्हर, आज पहिल्यांदा मी असे मालक बघतोय की आपल्या जोडीवर ड्रायव्हर की पण करतात. तर आज जाणून घेऊया त्यांच्या कुठनं, कारण भरपूर चर्चा या जोडीची आहे. आता ड्रायव्हर, तुमचा पहिल्यांदा परिचय सांगा.
माझं नाव शाकीर पठाण, राहणार तळेगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
आता पहिल्यांदा विचारतो तुम्हाला मी, या क्षेत्रात, बैलगाडी क्षेत्रात किती वर्ष झाले तुम्ही आहे? किती वर्षाचा अनुभव आहे?
आम्ही लहानपणापासूनच बैलगाडी क्षेत्रात आहे, कारण बंदीच्या काळात पण चांगले चांगले बैल होते, पण आमच्या शिकाणमध्ये तिकडं असे पोलीस ते यायचे, त्याच्यामुळं तिकडं शिकाणचे खेळ पण जास्त होत नव्हते. चोरून लपून कधी मधी व्हायचे. दुपार लोक चालायचे, दुपारून पोलीस आली का बंद करायचे, पळून जायचं. अशा भानगडी चालायच्या. पहिले पण चांगले टॉपचे बैल ठेवले होते आम्ही. पहिल्यापासूनच एक नंबराचे बैल घडीतो आपण. स्वतः खटपट करतो, स्वतः बैलाची मेहनत घेतो, त्याच्यामुळं पळतेच आपले बैल.
आता ही जोडी आपण घरचीच होती का बाहेरून घेतलेली, खरेदी केलेली?
<clears throat> विकत घेतलेले दोन्ही पण. सम्राट नाशिक भागातला गेले 3,11,000ला, राजा 1.5 लाख रुपयाला गेले. दोन्ही वासरू म्हणजे असा अनाडीच होता वासरू, काही शिकेल नव्हता काही नाही. 1.5 लाख रुपयाला घेतला होता आपण आहे असा खारा. त्याला मेहनत घेतली, चांगलं पळायला लागला. यो घोड्यामध्ये पळत होता ऑलरेडी सम्राट, पळताच गेलो होता पहिल्यांदा.
आता ह्या भागात त्या जोडीची चर्चा लय चालू आहे. जाईल त्या मैदानात, म्हणजे मोठी मोठी मैदान आहेत का नाही, त्या मैदानात ही जोडी राहते.
गाडी पळती चांगल्या पद्धतीनं आणि त्याच्यामुळं चर्चा पण चांगली झाली. पळाल्याशिवाय चर्चा होत नाही, कारण मोठ्या मैदानात एक नंबर केला. गटापासूनच चांगल्या पद्धतीनं लढत दिली वासरांना पण. चांगले चांगले बैल होते पळायला तिथं, त्याच्यामुळे एक नंबर झाला, तर जास्त चर्चेत आले.
आता या घाटावर काय चर्चा चालती माहितीये का? ही जोडी तुमची त्या भागात नाही इकडे येते, फक्त मोठ्या मैदानात येते. आता छोट्या मैदानात तुम्ही जरा कमी दिसता.
आता आमच्याकून येणं म्हणजे इकडं सोपं नाही. तिकून यायचं 2 दिवस अगोदर येणं पडतं, कारण पोरं ते येते सोबत, सगळं त्याचा खर्च आहे, गाडी खर्च आहे, सगळं पुरेला चंड आहे. 2 दिवस येणं, परत इकडं 2 दिवसात नंतर मैदानात जाणं, परत मग उजूक काही पोरं थांबत आहे, काही थांबत नाही, कारण जास्त मोठाले मैदानात त्याचे येतो आम्ही, खर्च पण भरपूर होऊन जातो. लाख रुपयाचं मैदान केलं तर त्याच्यातले निम्मे पण वापस जात नाही घरी, इकडंच खर्च होऊन जातो अर्धा. त्याच्यामुळं आम्ही मोठ्याच मैदानात येतो जास्त करून. आमच्याकडं पण शिकणचे मैदान राहते ना, तिकडं पण पळतो आम्ही. त्या हिशोबानं मोठालेच मैदानं करतो. आणि वासरू आदा ते जास्त दाट पळत नाही आम्ही, मोठाल्याच मैदानात काढतो आणि गॅपना काढतो त्याला.
आता किती दिवसाचा गॅप देता या जोडीला?
आता लई जास्त गॅप नाही झाला, आता पहिल्यांदाच मुंबईला पळालो, आता तिथून इथं आलो, आता हे 4-5 दिवसाचा गॅप झाला फक्त, नाही तर आम्ही कंटिन्यू 10 दिवसाचा गॅप देतो त्याला, 10-11 दिवसाचा गॅप राहतो राजाला.
आता ह्या जोडीची चर्चा मित्रांनो, मुंबईत पण ही जोडी पाहिली, मी पण बघितली. ही जोडी ज्यावेळेस पब्लिकनं आली त्यावेळेस तुम्हाला वाटलेलं का? कारण जोडी ही अशी पळाली की एवढं पब्लिक होतं प्रचंड, तरी जोडीनं जागा सोडली नाही, एका दुरीत आली.
गाडी फिट पळती दोन्ही साईडनं, काही अडचण नाही. आम्हाला होता अनुभव, गाडी पळन आपली, पण एक नंबर होणे याची गॅरंटी नव्हती, कारण मुंबईची पब्लिक म्हणजे एवढं सोपं नाही, तिथं 3 नंबर बी होणं, तिथं कोणीच करू शकत नाही 2-3 नंबर बी काढाना पळून. मुंबईचा पब्लिकचा विषय वेगळाच आहे जरासा.
आता ह्या तुमच्या भागात काय खाद्य वगैरे काय असतं बैलांना, की बाबा हिकडच्यापेक्षा वेगळं असतं काय? ह्यो प्रश्न मित्रांनो मी कधीच विचारत नाही, पण आज ही प्रेक्षकांची इच्छा होती की हा प्रश्न विचारा तुम्ही. काय असतं त्या भागात?
आमच्याकडं भरपूर शंकरपटात म्हणजे दूध हे बदाम हे खाद्य घातल्याशिवाय पायंडी होतच नाही आमच्याकडं. आमच्यात किती बैल पळतो, कोणता बैल किती पळू राहिला लगेच अंदाज येतो शिकणवरती. इकडं गाड्यात म्हणजे टाइम लागून जातो पळायला, किती पळू राहिला काय, पण तिथे 1 आणि 2 मैदान पळालं लगेच आमच्या डोक्यात येतं का बैल किती पळू राहिला आपला शिकणमध्ये. शिकणचं काम राहतं ना तिथं, दोऱ्याच काम राहतं, काही असं हे सिस्टम नाही राहत तिथं. गाडीची याची माराव त्याची माराव, ज्याची पॉईंट बनली त्याची एक नंबर होणार. कारण तिकडं पण एक नंबर पळत होते सम्राटना, गेल्या वर्षी पण चांगले चांगले एक नंबर केले. आता राजा यंदाच निघला आमचा, राजांना पण शिकणमध्ये चांगले नंबर केले. सम्राट पहिल्यांदाच पळत होता पण बैल नव्हता, त्याच्यामुळं काही उजाडत नव्हता आला इकडं. घरची गाडी होती त्याच्यामुळे एवढी फोकसला आली ना. ते एक बैल आमचा किती पळणार असू द्या, पायरे नसते झाले इकडं कोणतेच.
आता मित्रांनो, ज्यावेळेस एखादी जोडी एक नंबरामध्ये पळत असते, जाईल तिथं यश मिळत असतं, अंतराने गटपास. जुन्या काळात पहिल्या गाड्या पळायच्या, मोठा लक्ष असेल किंवा शारदा पाटलाचा चांद्या पक्ष असेल किंवा शिरस्वस्तीचा बलमा, ह्या गाड्या अंतरानं पळायच्या. त्यानंतर जर गाडी कुठली बघा भेटली लखनची देवाची, त्यानंतर ही. आता अशी बी चर्चा चालते की आजकालचे बैल केमिकलवर पळते ते.
नाही नाही, केमिकलवर याच्यावर बैल पळू शकत नाही. बैल जे आपण हे दूध हे आहे ना, दूध असं त्याचा पॉवर वेगळाच राहतो. दुधामध्ये हे केमिकलचं याचं हे सगळ्या खोट्या गोष्टी आहे, त्याच्यावर बैल पळू शकत नाही एवढा. म्हणजे दूध बदाम हे आपण जे खातो ते खाद्य खायचं आणि आपण काही औषधी खायचं, काही टॉनिक यांना शरीर जाड होतं ते खायचं आणि हे खाद्य खायचं, आपल्याला पण फरक जाणवतो ना, कोणत्या वस्तूमध्ये काय ताकद आहे, कोणत्यात काय ताकद आहे. ते खाद्य कसं पण दूधाचं याचं याला कधी सवरू शकत नाही. किती बैल कमी पळणारा बैल जास्त पळून जातो याच्यावर दुधावर. हा.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचे की मित्रांनो, ज्या बैलात खरंच पळायची धमक आहे त्या बैलाला इंजेक्शन किंवा केमिकल ही देऊन बैल पळू शकत नाही, बैलात धमक पाहिजे.
हो, बैल पण अंगचा गरम पाहिजे, बैलात बी पण पॉवर पाहिजे ना तेवढा पळायला. अशा कोणत्या बैलाला काही केलं ते थोडी पळू शकत. हा.
ज्यावेळेस मोठं मैदान झालं आणि एक नंबरचा मानकरी ठरली 5 लाखाची, त्यावेळेस पासून काय बदल झाला जीवनात?
आता चांगलाच बदल झाला तेव्हापासून. बऱ्याच जणांचे फोन येते, मोठ्या मोठ्याले. आपण एवढा विचार बी नव्हतं केला काही एवढ्या जणांचे आपल्याला फोन येतील, कारण चांगलेच माणसाचे फोन येते, भाऊ आपल्या इथं उतरा, आपल्या संग पायरा करा. प्रत्येकाला देऊ बैल, पण अजून जवळ लोक घरची गाडी पळती त्या हिशोबानं घरचीच गाडी पळू. नंतर गाडी फुटल्यावर पळू, चांगल्या बैलात बी पळू, असं काही नाही. बरेच जण फोर्स करते बा आमच्या गाया बैलात द्या, गावचा मैदान आहे हे, पण आमची घरची गाडी पळते त्याच्यामुळं आम्ही काय अजून फोडू शकत नाही गाडी.
एवढं नाव झालंय आता घाटावरती तुमच्या जोडीचं, राजा सम्राट म्हणले की प्रेक्षक जमा होते सगळे बघा, आता पण गर्दी झाली आहे. मागणी वगैरे आली असेल की हो?
मागणी येते, भरपूर येते. मागणी बरेच फोन ते चालूच राहते, अजून बी तीच चर्चा चालते, मग काय करायचं शेट आम्हाला द्या, असे बरेच जणांचे फोन येते मागासाठी. आम्ही येतो घरी, आम्ही अजून काही डोक्यात नाही आम्हाला नाव लय असं आम्ही डोक्यात बी नव्हतं घेतलं की एवढं नाव होईल, पण लय नाव करून दिलं दोन्ही बैलांना. पुऱ्या महाराष्ट्रात चर्चा झाली, कारण आमच्या तिकडं बी पाहुणे ते बी सगळे आता इकडं बैल आले, गावातले बी माणसं पुरे लावीच बघणार तिकडं, अख्खं गाव तेच चर्चेत राहतो. बैल आज मैदानात पळू राहिले, आज लावीच बघणार सगळेजण गावातले.
म्हणजे जरी मागणी आली तरी तुमची द्यायची पण इच्छा नाही आणि विकायची म्हणजे नाहीच तुम्हाला?
नाही, अजूक नाही काची काही अजूक नाही शेत असं डोक्यात. घरचं कोणीच नाही म्हणत ना द्यायचं बा बैल. आता एक नंबरात पाळणारे आहे तर कोणी बोलूच शकत नाही ना द्यायचे म्हणून. हा.
म्हणजे तुम्हाला पैशाशी काय मतलब नाही, आपलं नाव होतंय, नावासाठी ही जोडी पळवायची.
आपण बरेच बैल घडून चांगले चांगले बैल ऐकले, चांगल्या रुपयाला पण ऐकले बैल. पण <clears throat> अशी घरचे बैल होते समजा, ही दोन्ही घरची गाडी पळणारी होती, चांगली चर्चेत आली. याच्यापेक्षा पण चांगले बैल पळणार होते याच्या अगोदर बी, पण ते शिंगल राहायचे ना, मग चांगले पैरं नव्हतं होत, त्याच्यामुळं ते एवढे फोकसला नव्हते. दुसऱ्या दावणीला पण चांगले बैल पळाले आपल्या पशालचे जाऊन. मग ही गाडी पळाली तर म्हणलं आपली चर्चा हो राहिली, व नाव बी करून घेऊ. काही बैल बरेच शिकले आपण, याच्यावर नाव तरी करू आता. या पद्धतीनं चालू आहे आता असं.
मित्रांनो, त्यांची मी मुलाखत घेतली, आत्ता मुलाखत चालू पण आहे. त्यांचा एक शब्द मला आवडला की ज्यावेळेस ही जोडी पळत असते आणि नंबर करत असते, जुन्या लोकांचा विचार आहे त्यांचं, जोडी जर पाहिली निर्विवाद तर ती जोपर्यंत पळती तोपर्यंत पळवायचीच.
हो, पळवायचीच, त्यापर्यंत गाडीच पळवायची ती, काही फोडायची नाही काही नाही. हा, आणि गाडी चांगली पण पळती ना, काही विषय नाही गाडीला. आणि घरची गाडी त्याच्यामुळं काही अडचण नाही. दोन्ही मालकाचे दोन असते ना, लगेच पायरा फुटला असता एक, आणि तो दुसऱ्या तिसऱ्या मैदानात पायरा फुटून जातो. हा.
आता मित्रांनो, बैलगाडी क्षेत्र म्हणले की सगळे भाग येतात घटक, सुट्टी मेकर असेल, ड्रायव्हर असेल किंवा जोडीदार असेल बैल पळणारा, तुम्ही सगळ्यात जवळून त्या जोडीला पळताना बघता, काय वैशिष्ट्य वेगळं वाटतं? आतापर्यंत तुमच्याकडे बैल पण भरपूर झाली, ह्या जोडीचं काय वेगळं वैशिष्ट्य वाटलं?
आता प्रत्येक दिवस वेगळीच गाडी पळती, दिवसेंदिवस चांगलीच गाडी पळते आमची. कारण वासरू आहे ना, वासराला पण अनुभव येऊ राहिला या मैदानात पळाचा. आता शिस्तीत पळायला लागला, पहिला थोडी थोडा हालात होता इकडं तिकडं, त्याला एवढी अशी पळायची येऊन सराव नव्हता ना इकडं तीन फेऱ्यात. सेकंदला पळून जायचा 300-400 फीट, पण पहिल्यांदाच एवढा लंबा पळणं म्हणजे डबल टिबल फाटी आमच्या फाटीपेक्षा, तर त्या हिशोबानं चांगली पळू राहिली आता गाडी, दिवसेंदिवस वेगळी पळती गाडी.
वैशिष्ट्य काय जाणवतं? तुम्ही सगळ्यात बैलगाडी क्षेत्रातला तिसरा डोळा मित्रांनो असला ना, ड्रायव्हर असतो, सगळ्यात जवळून बघता तुम्ही, काय वैशिष्ट्य वाटतं पळाचं?
पळाचा तर ज्याच्यावर हात टाकला ना ते दोन्ही बैल कोणता बी वाढवतो, असं नाही काही एका मैदानात योच पळणार, कोणत्या मैदानात कधी गटाला येऊ पळण, कधी सेमीला येऊ पळण, कधी फायनलला तो पळण, असे कमी जादा दोन्हीत बी पळते. आणि लई स्पीड लागते गाडी, जशी जशी आणली तशी पावलं परत शिल्लक स्पीड वाटते गाडीची, जेवढी आणली तेवढी गाडी पळते.
ज्यावेळेस सगळ्या टॉपच्या गाडी लागत असतात त्यावेळेस मनामध्ये भीती असते का?
नाही, अशी काही नाही भीती राहत, गाड्या राहत्या खेटून, पण चांगलं पण आपल्याला पण जोश येतो गाडी आणायला, बस चांगल्या गाड्या लागल्या आणि गाडी पण चांगली पळती. अशी गाडी एकदम जागेवर पळाली तर चांगला जोश येतो गाडी पण आणायला.
आता या जोडीनं किती संपत्ती मिळवून दिली तुम्हाला?
आता बरीच दिली, तर चांगले चांगले नंबर केले जोडीनं. पहिल्यांदा तिकडं आमच्याकडं पण आदातला एक नंबर केलता. मग इकडं <clears throat> आदातलं तुमच्याकडं येऊन पुरंदर तालुका तिथं पण एक नंबर केला, 1 लाख रुपयात मैदान होतं. तिन्ही फेरे सुट्टी गाडी पळाली होती. मग तिथून आम्ही विचार केला बा गाडी ओपनला पण चांगल्या मैदानात राहीन आपली गाडी, लय गाडी पळती, त्या हिशोबानं ओपनला पळाली होती.
आता ज्यावेळेस बैल पळत असतात, ही पब्लिक सगळे येत असतं, बैलांना आता तुमच्या प्रेम भेटते.
हो.
या पब्लिकच्या प्रेमाविषयी काय सांगचाल?
पब्लिक आता <clears throat> बैल पण चांगले पळू राहिले आणि पब्लिकच्या मनात पण घर करून घेतला बैलांना. तर प्रत्येक जण येते, भेटूनच जाते. कोणी पण फोटो काढतो, आपण कोणाला असं नाराज करत नाही, सगळ्याला फोटो ते काढू देतो. दोन शब्द प्रेमानच बोलणार कोणाला पण, असं कधीच बोलणार नाही हटरे बाजूला सरक बाजूला, हे कधीच बोलणार नाही. कारण आपल्याला पहिल्यांदाच दावणीला असे बैल लागले आणि आपली पण मनात होती इच्छा बुवा अशी गर्दी व्हावं आपल्या बैलापाशी बी, असं नाव व्हा, चर्चेत या, पण तशी झालीच.
मित्रांनो, त्यांनी चांगलं सांगितलं की प्रेक्षक बैलांच्यावर प्रेम आहे, ती पळतात म्हणून येतात. प्रेक्षकांना नाराज नाही करायचं, कारण त्यांच्यामुळं आपण आहे.
हो, त्यांच्यामुळंच आपण आहे ना. आता त्याच्यासाठीच बैल पळू राहिले ना मैदानात. हा, त्यालाच बी. हो.
आता सगळ्यांची काय इच्छा आहे माहित आहे का, ह्या भागात आपल्या घाटावर आणि अख्ख्या भारतभर बैलाने कुठल्या अधिराज्य केलं असेल तर बकासूर. बकासूर आणि राजाला एकत्र बघायचे, कधी बघायला भेटेल?
हा, दिसन त्यांना बकासूर आणि राजा पण. आणि अजून घरची गाडी पळते, त्याच्यामुळं अजून वासरू बी आहे ना लहान छोटा, त्याच्यामुळं लय जास्त मोठ्या बैलात घालत नाही आम्ही त्याला.
पण सगळ्या प्रेक्षक, तुम्ही म्हणला प्रेक्षकांचं मन दुखवायचं नाही, प्रेक्षकांची इच्छा कधी पूर्ण करताय?
करू करू, 100% होणार. फक्त दम्मा दम्मा नव्हती ना तुम्ही म्हटले आजच नाही, आजच नाही होणार. ही गाडी पण चांगली पळती, प्रत्येक बैलासोबत पळताना दिसन ते पण. हो.
बघा मित्रांनो, तुमची इच्छा ती लवकरच पूर्ण करतील आणि घाटावल्या पण टॉपच्या बैलात ते पळतील. पुढच्या आता मैदानासाठी मी शुभेच्छा करतो तुम्हाला. धन्यवाद.
धन्यवाद.